कसं एक असतं एक असतं ससा.
ससा. हां.
मग इथे एक रेष मारलेली असते मोठी आणि इकडून असं जोडलेलं असते.
हां. हां.
चिकटपट्टी त्याला.
हां.
आणि मग ना
हम्म.
मग
त्या दोघांमध्ये काय लागती मग?
रेस लागते.
रेस लागते.
मग ना ह्यो मग ना वन टू थ्री स्टार्ट म्हणल्यावर त्यांनी पळतात.
हां. हम्म. हम्म. पळतेत. हां.
तो तर थांबलेलंच असते आणि हळूहळू चालायला असते.
हां. टॉर्टॉईज कसा चालतो? कासव कसा चालतो?
हळूहळू चालत आणि ना आ,
हां. आणि ससा कसा चालतो मग?
असं रोबोट सारखा.
रोबोट सारखा.
हा, एक असं रोबोट सारखा, असं रोबोट सारखं चालतं.
फास्ट फास्ट. एवढं फास्ट.
हा, आणि कसं तर हळू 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 चालत.
अरे बापरे. हां हां. हळू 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 चालतो. हां.
आणि मग इथे एक अं, अं,
तिथं काय दिसतं? रॅबिटला काय दिसतं तिथं?
मग त्याला एक झाड दिसलं.
झाड दिसलं.
मग ते हे त्याला मँगो असलेले.
मँगो नाही ग, त्यानं काय खाल्लं मग नंतर? गाजर खाल्ले.
गाजर खाल्ले आणि गाजर खाऊन झोपले.
आणि आणि झोपी गेला झाडाखाली गारगार सावलीला.
हा. मग मग ना कासव दिस मग कासवलं ना रॅबिट दिसला.
हा. हा.
मग ना असं हळूहळू गेला आणि रॅबिटला उठवला.
हा. हा.
मग त्यानं उठतच नाही.
उठवलं का रॅबिटला? त्यानं उठतच नाही.
आणि मग त्याच्या अंगावर गेल्यावर उठला.
हा.
मग उठला आणि मग मग पळायचं. मग
अजून ससा पळत गेला फास्ट, आहे की नाही?
नाही, त्यानं हळू हळू जाय.
हा.
मग टोटोज ना पळत पळत जिंकला.
टोटोय जिंकला नाही ना, पण टोटोईज कसा जिंकला बरं?
त्यानं
आता तर अ, ससा फास्ट पळतो ना, मग ससा जिंकायला पाहिजे.
मग ससा जिंकला होता.
कुठं ससा जिंकला? टोटोईज कासव जिंकला ना.
टोटोज ना.
अगं तुला माहितीये का, ससा ना खाऊन ना खाऊ खाऊन झाडाखाली झोपी गेला आणि उठलाच नाही. आणि कासव काय म्हटलं त्याला? कासव नाही म्हटला उठ, जाऊ दे, झोपू दे.
उठ.
आणि मग कासव हळू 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 त्या झाडापाशी जाऊन पोहोचला टेकडीवरच्या. आणि मग कोण जिंकलं?
कासव.
आणि मग कासवासाठी सर्वांनी काय वाजवल्या?
घंटी.
घंटी वाजवली का टाळ्या वाजवल्या?
टाळ्या.
टाळ्या वाजवल्या. आणि हां, रॅबिट तर उठलाच नाही.
आणि रॅबिट तर उठलाच नाही मग. तिथेच झाडापाशी झोपला.
अरे बापरे, असं कसं झोपी गेला असेल ना? असं नाही झोपायला पाहिजे रनिंग रेस लागल्यानंतर.
हा हा.
तू झोपतीस का रनिंग रेस लावल्यानंतर? आणि मग झोपल्यानंतर काय होतं?
मग कासव जिंकते.
हा, आणि आपण हरतो मग. हा, अशी होती कासव आणि सश्याची
गोष्ट.
आणि कासवला काय आवडतं खायला?
गाजर.
गाजर खातो. गाजर कोण खातो?
रॅबिट.
रॅबिट खातो. आणि सांग बरं, रॅबिटचा कलर?
रॅबिटचा व्हाईट.
हा हा व्हाईट आहे की नाही?
आणि ब्राऊन पण असते.
हा, असं असतंय का? किती छान असतं ना. हा.
त्यांना खाताय का?
काय?
रॅबिट.
खाते ना गाजर.
गाजर खाते आपल्याला नाही.
आपल्याला नाही खात.
त्यांना क्यूट असते.
हा, त्यांना क्यूट असते.
मम्मी, आपण आज त्याला बघायलाच नाही गेलो.